सर्वात आधी सर्वात महत्त्वाचे न्यूज ऑन टॉप. आपली बातमी, आपला आवाज, न्यूज ऑन टॉप. आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा.
पाथर्डी रोडवरील अतिक्रमण हटवले. नवीन नाशिक विभागीय कार्यालयातर्फे पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव दरम्यानच्या मुख्य रस्त्यावरील दुतर्फा अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी पाथर्डी फाटा नजीकच्या मुख्य रस्त्यावरील चिकन, मासे व इतर व्यावसायिकांनी अतिक्रमण करून आपले दुकान थाटले होते. यामुळे सदर परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत होती. यामुळे नागरिकांनी महापालिकेला तक्रार केली होती. दरम्यान बुधवारी सकाळी अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशानुसार व नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी रोड परिसरात कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान नवीन नाशिक विभाग, पश्चिम विभाग, पंचवटी विभाग, सातपूर विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या कारवाईत नवीन नाशिक राष्ट्रीय फेरीवाला धोरण सहाय्यक अधीक्षक राजेंद्र उगले, अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे, प्रवीण बागुल, उमेश खैरे, सुमेश दिवे, निवृत्ती कापडणे, मेहुल दवे, वाहन चालक सुनील हिरे आदींसह अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या कारवाईत चार मोठे वाहन, एक जेसीबीचा समावेश होता. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
News on top Nashik.